हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.
नमस्कार. शिवाजी महाराजांच्या पवित्र जन्मभूमीतील नामदार वल्लभशेठ बेनके साहेब, महाराष्ट्र राज्य कृष्णा खोरे उपाध्यक्ष, त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाबद्दल ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूल, त्याचसोबत डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर, आमचा रोटरी ग्रुप आणि Aapla Awaj आणि पूर्ण जुन्नर तालुका या सर्व माझ्या मित्रांतर्फे बेनके साहेबांना हार्दिक शुभेच्छा. बेनके साहेबांबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी आपल्या या तालुक्यामध्ये शिक्षण, शेती, पर्यटन अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये साहेबांनी भरपूर प्रचंड काम केलेले आहेत. बेनके साहेबांचं आयुष्य पूर्ण 40 वर्षापासून त्यांनी या तालुक्याची खूप मनापासून सेवा केलेली आहे आणि प्रत्येकजण मी बघतोय की बेनके साहेबांची आठवण खूप आदराने काढल्या जाते. बेनके साहेबांच्या समोर गेल्यानंतर जो एक आपल्यासमोर एक आदर्श निर्माण होतो तो खरोखर मनापासून त्यांचा मी धन्यवाद समजतो. त्याचसोबत बेनके साहेबांनी ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलची जी स्थापना 2009मध्ये आपण जे केलेली आहे आणि आता आम्ही ब्लूमिंगडेल स्कूलचं ज्युनियर कॉलेजसुद्धा आम्ही सायन्स आणि कॉमर्सचं सुरू केलेलं आहे. त्यामधून बेनके साहेबांचं असं म्हणणं आहे की आपल्या या तालुक्यामधील विद्यार्थी जागतिक पातळीवर गेले पाहिजेत, त्यांचं इंग्रजी सुधारलं पाहिजे आणि मोठे मोठे सायंटिस्ट आणि इंजिनियर झालं पाहिजेत. त्या संस्थेसाठी त्यांचे जे पुत्र आहेत अतुल बेनके साहेब, मी आणि आम्ही सर्व ट्रस्टी मंडळी खूप चांगलं कार्य करतोय आणि त्यातून आपल्या तालुक्यातील बऱ्याच मुलांना फायदा झालेला आहे. त्याचसोबत बेनके साहेबांचा जो आशीर्वाद आहे आणि त्या प्रत्येक आपल्या या तालुक्यातील प्रत्येक कामामध्ये आणि प्रत्येक प्रगतीमध्ये त्यांचा सहभाग आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. तरी बेनके साहेबांना मनापासून आमच्या कुटुंबियांतर्फे आणि आमच्या मित्रांतर्फे, आपल्या आवाजतर्फे आणि ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूल आणि सर्व जुन्नर तालुक्यातर्फे त्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you very much.
हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.